नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांसाठी ही अत्यंत उपयुक्त अशी माहिती घेऊन मी व्हिडिओ बनवलेला आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला जे तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. नेमका कोणत्या विषयावरती आज व्हिडिओ आहे हे जाणून घेण्यासाठी आपण व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. नुकताच एम पी एस सी अंतर्गत झालेल्या राज्यसेवा मुख्य परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून नेमकं कोणत्या कॅटेगरीचा कट ऑफ किती आहे या विषयाला अनुसरूनच आजचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला जर पहिलेच आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. एम पी एस सी अंतर्गत झालेल्या राज्यसेवा मुख्य परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून राज्यात एकूण एक हजार पाचशे सोळा विद्यार्थी ही परीक्षा मुख्य परीक्षा उत्तीर्ण झालेला आहे. यामध्ये मुलाखतीस पात्र ठरलेले विद्यार्थ्यांमध्ये पुणे केंद्रातील सर्वाधिक विद्यार्थी असून एक हजार चार विद्यार्थी पुणे केंद्रात पास झालेले आहेत. दुसरा क्रमांक छत्रपती संभाजीनगर येथील एकशे त्रेचाळीस विद्यार्थी पास झालेले आहेत आणि ते विद्यार्थी मुलाखतीस पात्र ठरलेले आहेत. तिसरा क्रमांक आहे नाशिक, नाशिक येथील एकशे अकरा विद्यार्थी पास झालेले आहेत. चौथा क्रमांक आहे नवी मुंबई येथील एकशे आठ विद्यार्थी पास झालेले आहेत. पाचवा क्रमांक आहे नागपूर येथील एकशे चार विद्यार्थी पास झालेले आहेत. तर सहावा सहावा क्रमांक अमरावती येथील फक्त सेहेचाळीस विद्यार्थी मुलाखतीस पात्र ठरलेले आहेत. विविध केंद्रावरती किती विद्यार्थी पास झालेले आहेत हे आपण बघितलेच, पण आता नेमका कट ऑफ किती आलेला आहे, विविध संवर्गातील विविध कॅटेगरीचा कट ऑफ नेमका किती आहे हे आपण जाणून घेणार आहोत. पहिलं ओपन, ओपनचा कट ऑफ हा पाचशे सात मार्क पॉईंट पन्नास, पाचशे सात पॉईंट पन्नास मार्कावर ओपनचा कट ऑफ लागलेला आहे. दुसरी कॅटेगरी आहे एस बी सी, या कॅटेगरीचा कट ऑफ लागलेला आहे चारशे एकोणसाठ पॉईंट शून्य. तिसरी कॅटेगरी आहे एस सी, एस सी कॅटेगरीचा कट ऑफ हा चारशे पंचेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर असा लागलेला आहे. चौथी कॅटेगरी एन टी सी, यांचे चारशे चौऱ्याण्णव पॉईंट पंचवीस एवढा कट ऑफ लागलेला आहे. पाचवा कॅटेगरी आहे एस टी, एस टी कॅटेगरीचा कट ऑफ आहे चारशे पंधरा पॉईंट पंच्याहत्तर. सहावी कॅटेगरी एन टी डी, या कॅटेगरीचा कट ऑफ लागलेला आहे चारशे चौऱ्याऐंशी पॉईंट पंचवीस. सातवा आहे डी टी ए, यांचा कट ऑफ आहे चारशे सदुसष्ट पॉईंट पन्नास. आठवा आहे O B C, O B सीचा कट ऑफ आहे चारशे पंच्याऐंशी पॉईंट पन्नास. नववा आहे एन टी बी, या कॅटेगरीचा कट ऑफ आहे चारशे त्रेसष्ट पॉईंट पन्नास.
दहावा आहे एस सी बी सी या कॅटेगरीचा कट ऑफ आहे चारशे नव्वद पॉईंट पंच्याहत्तर आणि अकराव्या ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा कट ऑफ आहे चारशे पंचेचाळीस पॉईंट शून्य. एकूण राज्यातील एक हजार पाचशे सोळा विद्यार्थी मुलाखतीस पात्र ठरलेले असून एम पी एस सी अंतर्गत झालेल्या राज्यसेवा मुख्य परीक्षा पास झालेल्या सर्व एम पी एस सी राज्यसेवा देणाऱ्या विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन. तसेच मुलाखती सु मध्ये सुद्धा त्यांना असेच घवघवीत यश मिळो हीच प्रार्थना. तसेच एकूण सर्वात जास्त विद्यार्थी पुणे केंद्रातील हे पास झालेले आहे. एक एक हजार चार विद्यार्थी मुलाखतीस पात्र ठरलेले आहेत पुणे केंद्रावर परीक्षा दिलेल्या. दुसरं छत्रपती संभाजीनगर येथील एकशे त्रेचाळीस विद्यार्थी हे मुलाखतीस पात्र ठरले आहेत. तिसरं नाशिकमधील एकशे अकरा विद्यार्थी पास झालेले आहेत, मुलाखतीस पात्र ठरले आहेत. चौथं नवी मुंबईमध्ये एकशे आठ विद्यार्थी मुलाखतीस पात्र ठरले आहेत. तसेच पाचवं नाग नागपूर येथील एकशे चार विद्यार्थी पात्र ठरलेले आहेत. तसेच अमरावतीतील फक्त सेहेचाळीस विद्यार्थी मुलाखतीस पात्र ठरले आहेत. असे एकूण राज्यभरातून एक हजार पाचशे सोळा विद्यार्थी ही एम पी एस सी राज्यसेवाचे मुख्य परीक्षा पास झाले असून ते मुलाखतीस पात्र ठरलेले आहेत. आता लवकरात लवकर या विद्यार्थ्यांची मुलाखत होणार आहे आणि त्यांना महाराष्ट्र शासनाच्या विविध पदांच्या अंतर्गत सेवेमध्ये भरती होत आहे. अशाच प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त एम पी एस सी विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.